महाराष्ट्रात हिंदी सक्ती नसावी यासाठी मनसे असो किंवा शिवसेना आता मुंबईमध्ये महामोर्चा काढणार आहेत आणि त्यानिमित्त मनसेचे आणि शिवसेनेचे जे काही कार्यकर्ते आहेत ते प्रत्येक आमदाराला भेटून याचं निमंत्रण सुद्धा देत आहेत. आपल्यासोबत संजय केनेकर आहेत. तुमच्याकडे सुद्धा त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी आले होते, निमंत्रण स्वीकारले आणि जाणार आहात का?
खरं तर हा मी प्रथमच सांगितलं, हा दिशाभूल मोर्चा आहे. डोळ्यापुढं येणाऱ्या निवडणुका लक्षात घेऊन विरोधक हा ताकदीचाच उरला नाही महाराष्ट्रात आणि त्यामुळं कुठंतरी विरोधक दिसावा आणि ही लोकशाहीला पोषक गोष्ट आहे आणि विरोधक मजबूत दिसणं, परंतु तशी परिस्थिती महाराष्ट्रात नाही आहे. सर्व जनमत हे खऱ्या अर्थानं माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांच्या मागे उभं आहे आणि त्याच्यामुळं कुठंतरी आपण आहोत हे जनतेलाही दिसावं, राजकारणात आमचे पक्ष जिवंत राहावं या भूमिका घेऊन हे राजकारण चालू आहे. निश्चितपणे हा मराठीचा मोर्चा नाही, हा दिशाभूल करण्याचा मोर्चा आहे, राजकीय मोर्चा आहे.
पण अनेक वर्षांनी दोन्ही भाऊ आता एकत्र येत आहेत. दोन्ही भावांच्या विचारसरणी आता एका जागेवर आलेल्या आहेत. त्यांचे नेते सुद्धा म्हणतायत की युती होईल असे आम्हाला पण वाटतंय. काय संकेत वाटतायत युतीचे दोघांचे?
हे बघा, अशक्त झाले की माणसं सशक्त होण्यासाठी एकत्र येत असतात, परंतु महाराष्ट्रामध्ये आज परिस्थिती बघता विरोधकच उरले नाही आणि त्यामुळं येणाऱ्या काळात इतर पक्ष जिवंत राहतील का नाही राहतील या भूमिकेतून हे सर्व तडफड चालू आहे आणि त्यामुळे मला वाटत नाही हे दोघं जरी एकत्र आले तर काही महाराष्ट्रात वेगळा मिरॅकल होईल किंवा आश्चर्य काही असं होईल असं काही मला वाटत नाही.
पण महानगरपालिकेच्या निवडणूक जवळ आल्यात,
तर निश्चितच विजय भारतीय जनता पार्टीचा आहे.
पण अजूनही संभाजीनगरचे जे महानगरपालिका आहे तिथे तुम्ही असो, तुम्ही म्हणताय आमचा महापौर होईल, तर दुसरीकडे शिवसेना म्हणते आमचा होईल. तुमच्या युतीमध्येच कुठेतरी मतभेद पाहायला मिळत आहे. अजूनही तुमचं ठरलं नाही का की कोणाचा महापौर करायचा आणि युती करणार आहात का महानगरपालिकेत?
निश्चित महानगरपालिकेत महायुतीची युती असणार आहे आणि महायुतीचाच महापौर असणार आहे आणि त्यामुळे आमच्यात काही मतभेद नाहीये, मनभेद तर नाहीच नाही, मतभेद पण नाहीये. हा आज तुम्हाला माहिती आहे विरोधी पक्ष त्यांचे पक्ष जिवंत राहण्याकरता मोर्चे काढतोय आणि त्यामुळं एकूणच महाराष्ट्रामध्ये जन आधार हा भारतीय जनता पार्टीचा आहे हे सर्वश्रुत झालेलं आहे आणि या मोर्चानं आणखीनच चांगल्या पद्धतीने होईल.
काय उद्देश घेऊन तुम्ही मतदानापुढे जाणार आहात, मतदात्यापुढे?
काय
काय ध्येय ठेवणार आहात महानगरपालिकेत?
महानगरपालिकेचं काय पायाभूत विकास, सोयीसुविधा विकासाचं प्रयोजन घेऊनच या महानगरपालिकेत उतरणार आहे. निश्चितपर्यंत आतापर्यंत केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि ते दोन्ही सरकार लक्षात घेता भारतीय जनता पार्टीची जी विधानसभेतली घोडदौड बघता जे जनमत भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी आहे त्या जनमतानुसारच येणाऱ्या महानगरपालिकेची यशस्वीता आमच्या भारतीय जनता पार्टी महायुतीकडे राहील.
माझा शेवटचा प्रश्न, तुम्ही मुकुंदवाडी परिसरातील जे काही अतिक्रमण होतं ते पाडण्यासाठी तुम्ही आग्रही होता, पुढे गेला, पण त्यानंतर जे विरोधक आहेत त्यांचं म्हणणं आहे की एका भाजपच्या आमदारामुळे हे गोरगरिबांचं जे घर आहेत ते पाडल्या गेलेत असा त्यांचा आरोप आहे. आणि दुसरीकडे त्यांनी तुम्हाला प्रश्न सुद्धा उपस्थित केला की कशामुळे तुम्ही पाडले.
खरं तर हा काही माझा विषय नाही, हा प्रशासकीय विषय आहे. मी अपराध्यांवर घाला घाला, निरपराध्यांवर नाही. जे रस्त्याने अवैध धंदे आहे, जिथं गुंडगिरी आहे आणि दुकानं टाकून जर गुंडगिरी होत असेल, अवैध धंद्याची विक्री होत असेल तर निश्चितपणे ते नेस्तनाबूत करणे आणि लोकांचा एक चांगला श्वास लोकांना घेता आला पाहिजे अशा भूमिकेतून हे अतिक्रमण हटाव पथकाला मी सांगितलं होतं की निश्चितपणे जिथं जिथं या रस्त्याला खेटून अवैध धंदे चालू आहे, जिथं जिथं अपराध्यांचे अड्डे आहे ते उद्ध्वस्त करा, ही भूमिका घेऊनच काम करतो. या शहरामध्ये स्वच्छ शहर, खऱ्या अर्थानं हे निरोगी शहर, आरोग्य दृष्टीच्या निरोगी शहर असलंच पाहिजे, स्वच्छ शहर असलं पाहिजे आणि रस्ते हे मोकळे झाले पाहिजे. या भूमिका स्वच्छ भूमिका आहे. ही कोणत्या गोरगरिबांना म्हणजे गोरगरिबांना वर अत्याचार करण्याची भूमिका नाहीये. गोरगरिबांना सहारा देणारं हे सरकार आहे. असंख्य घरं, घरकुलं या गोरगरिबांना देण्यासाठी या सरकारनं घरकुल योजना काढली आहे आणि प्रत्येक सेक्टरमध्ये घरकुल योजना आहे. कामगार सेक्टरमध्ये घरकुल योजना आहे, अनुसूचित जाती जमातीच्या याच्यात घरकुल योजना आहे, PM घरकुल योजना आहे, अण्णाभाऊ साठेच्या याच्यात घरकुल योजना आहे. कोणती असा सेक्टर नाहीये की जिथं घरकुल योजना नाहीये. परंतु या शहरात अवैधरित्या बांधकाम करून घेणे हा एक धंदा झालेला आहे. अवैधरित्या बांधकाम झालेल्या त्या जागेमध्ये अवैधरित्या धंदे करणे, गुन्हेगारीचं पालन करणे हे सर्व तिथून चालत होतं. त्याला सुरुंग लावणं गरजेचं आहे, कारण हा पुढाकार कोण घेईल, कोण नेता घेईल? आतापर्यंत 50 वर्षात कोणी या शहराच्या सौंदर्य करण्याविषयी कोणी चर्चा केली नाही. आज हे ऐतिहासिक शहर आहे, पर्यटकाचं शहर आहे, औद्योगिकरणाकडे हे शहर चाललं, लोक उद्योगधंदे पळून चालले, या आपल्या अतिक्रम रस्त्यावरचे पाहून उद्योगधंदे निघून चालले. त्यामुळे कोणीतरी खमक्या नेता याच्यात उतरला पाहिजे. ती जबाबदारी माझ्यावर आली होती आणि मी चांगल्या कामासाठी काम केलं. कोणत्याच गरिबावर अत्याचार होणार नाही, कोणत्याच निरपराधाला याच्यातून त्रास होणार नाही. निश्चितपणे ज्याचं काही नुकसान झालं असेल त्या लोकांना सुद्धा फायदा देण्यासाठी आम्ही रस्त्यावर येऊ.
नक्कीच हे होते आमदार संजयजी केनेकर. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhaji Nagar.